काय तिचा रंग, काय तिचा शृंगार आणि काय ते सौंदर्य. सारंगखेड्याच्या घोडे बाजारात नुसती तिची चर्चा आहे. मंडळी, घोड्यांचा विषय निघाला की सारंगखेड्याच्या घोडे बाजाराचं नाव येतच. हो, नंदुरबारच्या या सारंगखेड्याच्या घोडे बाजारात भारतातले आणि भारताबाहेरचेही घोडे विकायला आलेले असतात आणि घोड्यांचा शौक असणाऱ्यांसाठी हा बाजार म्हणजे एक पर्वणीच असते. यंदाचा हा घोडे बाजार सध्या सुरू झालेला आहे आणि यंदा चर्चा आहे ती Rudrani नावाच्या घोडीची, कारण या घोडीची किंमत तब्बल एक कोटीच्या घरात आहे आणि तिची चर्चा ही यापेक्षाही जास्त आहे. याच रुद्राणीची ही लय भारी गोष्ट आपण या व्हिडिओतून जाणून घेऊयात. सारंगखेड्याच्या या घोडे बाजारात यंदा Rudrani नावाच्या एक कोटी सतरा लाखांच्या घोडीची खूप चर्चा होते. पुष्करमध्ये या घोडीसाठी ही किंमत लावण्यात आली होती. या खास घोडीची एंट्री सारंगखेड्यात झाली तेव्हापासूनच ती चर्चेत आली. ही आहे Rudrani. रुद्राणीचं वय आहे फक्त बावीस महिने. रुद्राणीची उंची आहे साडेसहा फुटांपेक्षा जास्त आणि तिचा खास बांधा, तिची चाल, तिची अंगकाठी ही अश्वप्रेमींना कमालीचा आकर्षित करते. कमी वयात एवढी प्रभावी उंची आणि दमदार पर्सनॅलिटी पाहून सारंगखेड्यातले घोड्यांचे जाणकारही प्रभावित झालेत. रुद्राणीचा थाटही राणीसारखाच आहे बरं का, कारण तिच्यासाठी खास खुराक असते. तिला दररोज आठ लिटर गाईचं दूध प्यायला दिलं जातं आणि खाण्यासाठीही खास जिन्नस असतं. तसंच सरसोचं तेल आणि मसाज अशी एखाद्या नटीसारखी तिच्या देखण्या रूपाची काळजी घेतली जाते. मध्य प्रदेशमधून आलेल्या रुद्राणीचे मालक राजेंद्र यादव नेमकं काय म्हणाले ते एकदा तुम्हीच ऐका.
नमस्कार, मैं राजेंद्र यादव, महेश्वर, मध्य प्रदेश से, यादव स्टड फार्म। Sarangkheda फेस्टिवल में हम लोग सारे लाइन के हॉर्स और फिल्ली लाए. ये Rudrani बच्ची है और रुद्राक्ष खेमपुर वाले की बच्ची है, राजनगीना की पोती है. ये बच्ची अभी पुष्कर में डिस्प्ले के लिए लेके गए थे हम लोग, हमें बेचने नहीं थी, फिर भी पूरे भारत से और विदेश तक से मेरे को ऑफर आए इस बच्ची के. इसको गाय का दूध देते हैं आठ लीटर पर डे, बीस पच्चीस लीटर बोलने से कोई मतलब नहीं. हाँ, फिल्टर पानी पिलाते हैं, गाय का दूध है और चोकर और चने का भूसा धो के पूरा गला के और इस सारा देते हैं. दोनों टाइम इसकी मसाज होती है एक एक घंटा और सौ ग्राम सरसों का तेल पर डे और अन्य अन्य बहुत सारी खुराक होती है देसी, सब चलता है.
उम्र कितनी है?
ये अभी बाईस मंथ को अट्ठाईस तारीख को पूरी होगी. हाइट है पैंसठ प्लस.
कुछ ब्रीडर भाइयों ने बताया कि एशिया महाद्वीप में इस उम्र में ऐसी हाइट और लेंथ की बच्ची अभी देखने को नहीं मिली. तो मेरे को ताज्जुब हुआ कि चलो अपन भी ब्रीडिंग में कुछ कर रहे हैं. अ, एशिया महाद्वीप पूरे में पिछले वर्ष मैं दुबई गया था, शारजाह शारजाह की राजकुमारी शेख समायरा, उनसे मुलाकात हुई थी हमारे कुछ संबंधों के कारण. उसमें चर्चा हुई थी तो बच्ची और मारवाड़ी घोड़ों का बहुत तगड़ा जिक्र हुआ और उन्होंने कहा कि बच्ची हो सके दो तो हमें देना. तो अभी तो कोई मूड नहीं है और मौका आएगा तो आगे देखी जाएगी.
राजेंद्र यादव यांचं आणि त्यांच्या कुटुंबाचं या घोडीवर खास प्रेम आहे. त्यांना तिला विकायचंही नाहीये. त्यांनी फक्त प्रदर्शनासाठी ही घोडी सारंगखेड्यात आणली आहे. तिला पाहण्यासाठी तिथं लोकांची गर्दी होते आणि तिच्या खास अदा कॅमेऱ्यात टिपण्यासाठी प्रत्येकाची धडपड सुरू दिसते. ही खास Rudrani तुम्हाला नेमकी कशी वाटली ते तुम्ही कमेंटमध्ये नक्की कळवा. नंदुरबारमधून सलाउद्दीन लोहारसह ब्युरो रिपोर्ट, Lokmat.